आपल्या सगळ्यांनाच महिन्याअखेरीस जेव्हा पगार मिळतो तेव्हा त्यातून टॅक्सेस वजा होतात. पेट्रोल भरायला गेलो तर त्यावरही टॅक्सेस, कुठे जेवायला गेलो किंवा एखादी वस्तू खरेदी केली तर तिथे पण आपण GST भरतो. म्हणजेच आपल्या मेहनतीतून कमवलेला पैसा हा काही प्रमाणात सरकारकडे जातो. पण आता प्रश्न असा आहे की सरकारकडे दरवर्षी किती पैसे येतात, तो सगळा पैसा कुठे खर्च होतो आणि प्रत्यक्षात आपल्याला त्याचा फायदा होतो का? सो चला तर मग आजच्या या व्हिडिओमध्ये आपण महाराष्ट्र सरकारच्या बजेटचं थोडक्यात पण थेट अर्थ समजून घेऊया. नमस्कार, मी CA Pragya Shirdhankar, आर्थिक जागृतीमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. महाराष्ट्र सरकारकडे दरवर्षी जवळपास 5.5 लाख कोटीचं उत्पन्न येतं. आता यातील तीन मोठे उत्पन्नाचे स्रोत आपण समजून घेऊया. पहिला आहे सरकारचा स्वतःचा महसूल. आता यातून महाराष्ट्र सरकारला जवळपास 3,67,000 कोटी रुपये मिळतात. म्हणजे एकूण उत्पन्नाच्या जवळपास 74 ते 75% उत्पन्न हे महसूलमधनं येतं. मग यामध्ये काय येतं, तर GST आला, VAT आला, स्टॅम्प ड्युटी आली, वाहन कर किंवा अल्कोहोलवर लावला जाणारा टॅक्स, हे सगळं सरकारच्या महसूलमध्ये येतं. दुसरं आहे केंद्र सरकारकडून मिळालेलं टॅक्सचं शेअरिंग आणि अनुदान. यातून सरकारला जवळपास 1,29,000 कोटी रुपये उत्पन्न येतं. म्हणजे एकूण उत्पन्नाच्या साधारण 25 ते 26% उत्पन्न येतं. मग यात केंद्र सरकारकडून मिळालेलं GSTचं शेअरिंग आलं, PM Awas Yojana आली, रुरल डेव्हलपमेंट स्कीम झाल्या किंवा इतर ज्या सेंट्रली स्पॉन्सर्ड योजना आहेत त्यासाठी मिळणारं अनुदान आलं. आणि तिसरं आहे इतर उत्पन्न, ज्यातून सरकारला साधारण 80-84 हजार कोटी रुपये मिळतात. मग त्यात येतं की जो काही कर्ज घेतलेला असेल राज्य सरकारने किंवा शासकीय कंपन्या आहेत त्यांचा लाभांश किंवा इतर जे काही फीज असतील ते सगळं ह्या इतर उत्पन्नात येतं. म्हणजे थोडक्यात काय, तर महाराष्ट्र सरकारकडे दरवर्षी जवळपास 5.5 लाख कोटी रुपये हे खर्चासाठी उपलब्ध असतात. सरकारकडे इतका पैसा असूनसुद्धा जेव्हा आपण सरकारी रुग्णालयात जातो तिथे बेसिक सुविधा नसतात, रस्त्यांची दुरवस्था आहे. एकूणच सरकारला मिळणारं उत्पन्न आणि त्याच्या कंपॅरिझनमध्ये ज्या दर्जाच्या सुविधा सामान्य नागरिकाला मिळतात त्यामध्ये प्रचंड तफावत आहे. असो, सरकारला जो काही पैसा मिळतो तो कुठे खर्च होतो हे आपण समजून घेऊया.
पहिलं आहे वेतन व पेन्शन. सरकारी अधिकारी झाले, पोलीस झाले, शिक्षक झाले किंवा इतर जे काही सरकारी कर्मचारी आहे त्यांना दरवर्षी महाराष्ट्र सरकार जो काही त्यांच्या पगारावर खर्च करतो तो दरवर्षी सुमारे 1,40,000 ते 2 लाख कोटी रुपयाचा होतो. दुसरं आहे कर्जावरील व्याज. सो आधीच्या वर्षी जे सरकारने कर्ज घेतलं आहे ते फेडण्यासाठी त्यावरती व्याज भरावा लागतो, त्यात जवळपास 54,000 कोटी रुपये खर्च होतात. तिसरं आहे शिक्षण. आता शिक्षणावर सुमारे 96,000 कोटी रुपये खर्च होतात, पण तरीही जेव्हा आपण सरकारी शाळांमध्ये जातो तेव्हा तिथे बेसिक म्हणजे मूलभूत सुविधासुद्धा नसतात. चौथं आहे आरोग्य. जिल्हा रुग्णालय झाले, ग्रामीण हॉस्पिटल्स झाले किंवा दवाखाने झाले तर ह्यावरती सुमारे 35,000 कोटी रुपये खर्च होतात. पण ॲक्च्युली जेव्हा आपण सरकारी हॉस्पिटलमध्ये जातो तेव्हा तिथे कंडिशन काय असते? तुमचा सरकारी हॉस्पिटलमधला अनुभव कमेंटमध्ये नक्की सांगा. पाचवा आहे कृषी व शेतकरी. या क्षेत्रावर जवळपास 47,000 कोटी रुपये खर्च होतात. त्यामध्ये किसान योजना आल्या, सिंचन योजना आल्या किंवा शेतकऱ्यांची कर्जमाफी करतात, ते सगळं ह्या क्षेत्रात येतं. सहावं आहे पायाभूत सुविधा, ज्यामध्ये मेट्रो प्रोजेक्ट्स आले, जल योजना आल्या किंवा फ्लायओव्हर्स झाले, पूल झाले, या सगळ्यावर जवळपास दरवर्षी 80,000 कोटी रुपये खर्च होतात. आणि सातवं आणि शेवटचं आहे की लोकलाभ योजना. सर्वात बेस्ट एक्झाम्पल is Ladki Bahin योजना किंवा मोफत अन्न वाटप किंवा धान्य वाटप किंवा वीज सबसिडी, तर या सगळ्यावर दरवर्षी जवळपास 20,000 ते 30,000 कोटी रुपये खर्च होतात. सरकारकडे दरवर्षी लाखो कोटींचा निधी असूनही अनेक मूलभूत सुविधा जसे की रस्ते, पाणी, आरोग्य, शाळा यांची अवस्था फारशी सुधरत का नाही? तर यामागचं कारण केवळ पैशांची कमतरता नसून व्यवस्थापनेतील अकार्यक्षमता आणि राजकीय प्राधान्यामधील गोंधळ आहे. ते कसं? तर पहिलं, ॲडमिनिस्ट्रेटिव्ह खर्च फार जास्त होतो. सरकारी यंत्रणेचा एक मोठा हिस्सा हा स्वतःच्याच देखभालीवर खर्च होतो. प्रत्येक खातं, प्रत्येक प्रोजेक्ट यामध्ये जे वरिष्ठ अधिकारी असतात त्यांच्यासाठी मोठी AC offices, सरकारी गाड्या तेही ड्रायव्हरसहित, दौऱ्यांवर होणारा प्रवासाचा खर्च, बैठका, अधिवेशन यांच्या बैठकासुद्धा मोठ्या 5 स्टार हॉटेल्समध्ये होतात. आणि सगळ्यात मोठा भाग प्रचारावर होणारा खर्च. होर्डिंग्स लावा, जाहिराती करा आणि या सगळ्यामध्ये कोट्यावधी रुपये खर्च होतात, पण याचा थेट फायदा सामान्य जनतेला मिळत नाही.
दुसरं आहे खर्चाचं चुकीचं नियोजन. बहुतेक वेळा सरकार फक्त मत मिळवण्यासाठी काम करतं, समाज घडवण्यासाठी नाही. म्हणून मग मोफत गॅस, मोबाईल किंवा सायकल किंवा निधी वाटप केला जातो. योजना जाहीर करा आणि मत मिळवा, सिम्पल पॅटर्न आहे. आणि हे सगळं कशासाठी? तर शॉर्ट टर्म पॉप्युलॅरिटी मिळवण्यासाठी. पण या सगळ्याच्या नादात शिक्षण, आरोग्य यासारख्या दीर्घकालीन फायदेशीर गुंतवणुका मात्र बाजूला राहतात. तिसरं आहे भ्रष्टाचार व टेंडर घोटाळे. तुम्ही सुद्धा बघितलं असेल की खूपदा एकच रस्ता वर्षभरात 2 ते 3 वेळा खोदला जातो किंवा एका सरकारी योजनेत 4-5 टप्पे टाकले जातात आणि प्रत्येक टप्प्यावर कमिशन घेतलं जातं. खर्च वाढवून दाखवला जातो. एकाच कंपनीला पुन्हा पुन्हा टेंडर दिलं जातं आणि कामाचं ऑडिट अनेकदा केवळ फाईलवरच केलं जातं, प्रत्यक्षात किती होतं माहीत नाही. आणि त्यामुळे 10 कोटीचं काम हे शेवटी 50 कोटीपर्यंत पोचतं आणि आपल्यासारख्या सामान्य नागरिकांच्या अपेक्षा ह्या अधुऱ्याच राहतात. चौथं आहे लो एक्झिक्युशन रेट. योजना मंजूर होते पण प्रत्यक्षात त्याची अंमलबजावणी काही होत नाही. सरकारने एखादा प्रोजेक्ट मंजूर केला म्हणजे तो पूर्ण झाला असं समजायचं नाही, कारण हजारो कोटींचे प्रोजेक्ट्स हे फक्त फाईलमध्ये राहतात. कधी निविदा वेळेवर निघत नाहीत, कधी जमीन मिळत नाही, कधी निधी वाटपच होत नाही. आणि त्यामुळे 100 मंजूर झालेल्या प्रोजेक्टपैकी फार फार तर 30-40% प्रोजेक्ट पूर्ण होतात आणि उरलेले प्रोजेक्ट हे पुढच्या वर्षीच्या बजेटमध्ये रिवाईज एस्टिमेट म्हणून पुन्हा दाखवले जातात. तुम्हाला माहीत आहे का की महाराष्ट्रात फक्त 6 ते 7% लोक हे इन्कम टॅक्स भरतात, पण फ्रीबीजचा फायदा हा 60 ते 70% लोकांना जातो. म्हणजे काय, तर मध्यमवर्गीय करदात्याचं आयुष्य हे टॅक्स भरण्यात जातं, पण त्याला काय मिळतं? तर शून्य. ना सवलती ना थेट लाभ, उलट महागाईचा फटका हा पहिले त्याला बसतो. सरकारला काय करता आलं असतं? तर लाडकी बहीणसारख्या योजनेवर 20 ते 30 हजार कोटी खर्च करण्याऐवजी 10 लाख महिलांना स्किल डेव्हलपमेंट अंतर्गत प्रशिक्षण देता आलं असतं. 500 जिल्हा रुग्णालय आधुनिक करता आले असते. 1000+ शाळांमध्ये स्मार्ट बोर्ड आणि संगणक उपलब्ध करता आले असते किंवा सरकारी नोकऱ्यांसाठी विशेष प्रशिक्षण केंद्र सुरू करता आले असते. पण सरकारने काय केलं? तर लगेच मत मिळवण्यासाठी कॅश ट्रान्सफर केली आणि लोकप्रिय झाले. सरकारचा पैसा हा सरकारचा नसून तो आपल्या मेहनतीचा पैसा आहे, त्यामुळे आपल्याला हा हिशोब कळायलाच हवा.
दरवेळी फक्त मत न देता आपण सरकारला यासाठी उत्तरदायी धरायला हवं. त्यामुळे पुढच्या वेळी जर तुम्ही कोणतीही योजना ऐकलात तर जरा थांबा आणि विचार करा की योजनेसाठी पैसे हे कुठून येत आहेत? योजनेचा फायदा हा दीर्घकाळ टिकणार आहे का, की फक्त मत मिळवण्यासाठी ही शॉर्ट टर्म योजना आहे? सरकारच्या या उत्पन्नाबद्दल आणि खर्चांबद्दल तुमचं मत कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल, यातली माहिती उपयुक्त वाटली असेल तर या व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि Aarthik Jagruti या आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.